नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांचा दणदणीत विजय झालेला आहे. या विजयासाठी डफळापूर वासियांनी एक हजार मताचे मताधिक्य दिले. त्या सर्व मतदार बंधू भगिनींचे सर्वप्रथम मी आभार मानतो. बघा, ही निवडणूक लागली आणि बऱ्याच मुद्द्यावर या निवडणुकीची चर्चा रंगली होती. भूमिपुत्र, विकासपुत्र या मुद्द्यावर चर्चा रंगली. या निवडणुकीमध्ये जातीय रंग भरला गेला, पण निवडणुकीचा निकाल पाहता हे सर्व मुद्दे गायब झाले. आणि नेहमीच भारतीय जनता पक्षावर प्रेम करणारा हा जत तालुका आणि ह्या जत तालुक्याने परत एकदा सिद्ध करून दाखवलं की आमचं भाजपावर प्रेम आहे आणि पडळकरसारख्या खमक्या माणसावर लोकांनी विश्वास ठेवला. राज्यभर नेतृत्व करणारा हा माणूस जर ह्या माणसाला जतचं नेतृत्व दिलं तर नक्कीच जतचा विश्वास होईल, विकास होईल, ही हा विश्वास लोकांना पटला. आणि त्यातच देवेंद्र फडणवीस साहेबांची एक सभा झाली, माजी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आणि भावी मुख्यमंत्री, आणि तिथे येऊन जतच्या जनतेला त्यांनी विश्वास दिला, माझ्या गोपीचंदला तुम्ही निवडून द्या, ह्या जतचं मी नंदनवन करतो, हा देवाभाऊ आणि गोपीचंद पडळकर आम्ही दोघे मिळून जत दत्तक घेतो, अशी जी वल्गना त्यांनी केली आणि त्या मुद्द्यावर विश्वास ठेवून लोकांनी भरघोस मतदान केले. त्यातच महाराष्ट्रामध्ये या लाडक्या बहिणींनी महाराष्ट्रावर महाराष्ट्राला डोक्यावर घेतले आणि भावाला चांगलीच मदत केली. जत बरोबर महाराष्ट्राचा निकाल बघता एक हाती सत्ता, निर्विवाद वर्चस्व, पूर्ण बहुमतासह भाजपाला सत्ता दिलेली आहे. यावरून हे सिद्ध होते की भावाने जे बहिणीवर प्रेम केले आणि ते बहिणीने त्या उपकाराची परतफेड केली. आणि जतच्या बाबतीत बोलायचं झालं तर लोकांनी विकासाच्या मुद्द्यावर केंद्रात भाजपचं सरकार आहे, महाराष्ट्रात भाजपचं सरकार आहे आणि इथला आमदार हा भाजपचाच व्हावा ह्या उद्देशाने आमदार गोपीचंद पडळकर सा साहेब यांना भरपूर मताधिक्य दिलेलं आहे. अगदी सुरुवातीला अटीतटीची वाटणारी निवडणूक निकाल पाहता एक तर्फे झालेले आहे असं वाटत आहे. आणि पूर्वी सुरुवातीला आलेले सर्व मुद्दे गायब झाले आणि विकासाच्या मुद्द्यावर सर्व मतदारांनी भारतीय जनता पक्षाला साथ दिलेली आहे. तर सर्व डफळापूर गावातील, डफळापूर जिल्हा परिषद गटातील सर्व मतदार बंधू भगिनी यांचे मी आभार मानतो.